नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीने 16व्या महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद नुकतेच अहिल्यानगरीमध्ये पार पडले. अहिल्यानगर शहरातील कोहिनूर मंगल कार्यालयात येथे नुकत्याच झालेल्या 16व्या राज्यस्तरीय शब्दगंध साहित्य संमेलन दिनांक 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी झालेल्या साहित्यिकांसाठी मोठे व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झाले होते. या परिषदेमध्ये कविता, गझल, एकपात्री अभिनय, कथा, नाटक असे अनेक कलागुणांना वाव मिळाला. विशेष म्हणजे या परिषदेला महाराष्ट्र शासनाने पहिल्यांदाच आर्थिक सहाय्य करून सन्मानित केले. आपल्या नगरीच्या दृष्टीने ही सन्मानाची बाब आहे. यावेळी स्वागताध्यक्ष माननीय संपतदादा बारसकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व मान्यवरांच्या हस्ते स्वागत करून पारितोषिक देण्यात आले. यावेळी शब्दगंध जीवन गौरव पुरस्कार 2025 प्राचार्य चंद्रकांत भोसले यांना देण्यात आला. दुसरे पारितोषिक शब्दगंध जीवन गौरव पुरस्कार 2025 माजी आमदार साहेबराव दरेकर यांना देण्यात आला. तिसरे पारितोषिक मातोश्री यमुनाबाई पाडोळे 2025 माननीय रत्नाताई कांबळे यांना देण्यात आले. चौथे पुरस्कार कॉम्रेड गोविंदभाई पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार 2025 डॉक्टर सनील कुमार सरनाईक. पाचवे पुरस्कार प्राचार्य हिराचंद ब्राह्मणे स्मृती पुरस्कार 2025 प्राध्यापक डॉक्टर शंकरराव चव्हाण यांना देण्यात आले आणि सहावे पुरस्कार के. डी. सातपुते स्मृती पुरस्कार 2025 माननीय श्री किशोर डोंगरे यांना देण्यात आला. यावेळी माननीय डॉक्टर बी. जी. शेखर पाटील, काशीनाथ दाते, माननीय अरुण काका जगताप, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे, माननीय प्राचार्य शिवाजीराव देवढे, माननीय किशोर मडकर, माननीय श्रीनिवास बोज्जा आदींसह सर्व शब्दगंध साहित्य परिषदेचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.
कळमकर सरांच्या कथा ऐकण्यासाठी आमचे कितीतरी जालन्यावरून आणि औरंगाबादहून आलेले मित्र थांबले होते. पण लेखक आता जसं बोलले गेले की लेखक कसे राजकारणी असतात आणि ते अगदी निरोप समारंभाच्या शेवटच्या सत्रामध्ये उपस्थित झाले. पण काही हरकत नाही, त्यांचं छोटेखानी जरी असलं तरी आपली उपस्थिती आणि त्यांचं दिलखुलास असं भाष्य आपल्याला सगळ्यांना आनंदित करून गेलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दिवसभरापासून, काल रात्रीपासून मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि मला खूप छान वाटले. आत्ता जो काही बदल सांगितला.
जुन्या कथांचे तर्क कुणाला पटो ना पटो, पोथी आडून बडबडणारे बंडू पोसा. जुन्या कथांचे तर्क कुणाला पटो ना पटो, पोथी आडून बडबडणारे बंडू पोसा. सत्य अहिंसेची आता ना गरज राहिली. सुनील सर ऐका, सत्य अहिंसेची आता ना गरज राहिली, गांधीसाठी नथुरामाचा मेंदू पोसा.
सत्य अहिंसेची ना आता गरज राहिली, गांधीसाठी नथुरामाचा मेंदू पोसा. निवडणूक म्हणजे पैशांचा खेळ खरे तर, निवडणूक म्हणजे पैशांचा खेळ खरे तर, नोटा मोजत पुढची वर्षे गांडू पोसा. निवडणूक म्हणजे पैशांचा खेळ खरे तर, नोटा मोजत पुढची वर्षे गांडू पोसा. सोयीसाठी न्यायाधीशच पोसतील ते, सोयीसाठी न्यायाधीशच पोसतील ते, तुम्ही आपले कचेरीतले बाबू पोसा. आणि दर महिन्याला तुमचा वाटा भेटत राहो. पटलं तर जोरात जोरात टाळ्या वाजवा तुम्ही. दर महिन्याला तुमचा वाटा भेटत राहो, दर महिन्याला तुमचा वाटा भेटत राहो, बहिणींनो जागे झालेले भाऊ पोसा. दर महिन्याला तुमचा वाटा भेटत राहो, बहिणींनो जागे झालेले भाऊ पोसा. आणि मध्यंतरी <clears throat> Bharat Ratna बाबा दूध वाघिणीचे प्यालेले गुरगुरणारच, तडी पार हो तुम्ही अडाणी तट्टू पोसा. दाढीवाले शेंडीवाले भोंदू पोसा, धर्म हवा तर धर्मामधले जंतू पोसा. धन्यवाद.
लाख मोलाचे सगळे लोक आहेत असं या ठिकाणी जाहीर नमूद करतो. कारण की हे जी पाहिलं मी की जे सकाळपासून लोक आलेत ते इथून हललेले नाहीत, म्हणजे पूर्णपणे जे कार्यक्रम होऊस तर लोक थांबायचे. आता सगळ्यांना माहिती होतं की आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होते, बाकीचे आपापत जाणार होते. पण खऱ्या अर्थाने आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना राजकारणात फार तर फार आम्ही कार्यक्रम घ्यायचा म्हणला, मग मेजवानीचं नियोजन असलं की मग नाना आपल्या कार्यक्रमात काय होते, गर्दी होत असते आणि मग ते फार काळ ऐकून घ्यायला बी कोणी तयार नसतं. आल्यानंतर 2-3 यांचं मनोगत झालं की खालून लगेच टाळ्या वाजवलं चालू करते, खालून टाळ्या वाजल्या का आपण समजायचं भाषण उरकून घ्यायचं, अशा प्रकारचं आमचं सगळं चालतं. पण ह्या सगळ्या सत्रामध्ये सकाळपासून तर आजच्या संध्याकाळपर्यंत मला थांबायला भेटलं आणि एक नवीन मोठा अनुभव या ठिकाणी मिळाला आहे. आणि निश्चित कळमकर साहेब, आम्ही तुमचे फॅन आहेत. शेवटी तुम्ही जे बोलता ठीक आहे, आता तुम्ही टोचून टाचून बोलता, आम्हाला कोणतरी कान टोचणारे बी पाहिजे. पण निश्चित एक गोष्ट सांगतो की ह्या वर्षी मी स्वागताध्यक्ष झालोय. ह्या एक वर्षात 100% शाळा असन, कॉलेज असन किंवा इतर पुढं कार्यक्रम आपल्याला घ्यायचे असेल तर वर्षभर साहित्य संमेलनाच्या स्पर्धा राबवल्या जातील. आणि सगळ्यात मेन जसं तुमचं म्हणणं आहे की बुवा कार्यक्रम तेवढ्या वेळेत झाला पाहिजे, इथून पुढचे कार्यक्रम ते त्याच वेळेत वर्षभर होतील, त्याच्या पुढं 5-10 मिनिटं सुद्धा आपण जाणार नाही, कारण वेळ पाळणारा मी बी तसा माणूस आहे. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात. मला बांधावा लागला आज हे संमेलनवाल्याने बांधला, मला बांधावा लागला, म्हणजे काही लोकांचं ऐकावंच लागत. आता तसं बाहेर मी पाहिलं तर सकाळ धरून संध्याकाळपर्यंत गॉगल घालत असतो, मला गॉगल शिवाय जमत नाही. नाना तिथं घातला होता जरा मी गॉगल, नाना पडचे होते ते एक जण मला नाना त्यांना मी सांगितलं मी थोडं 5 मिनिटं, आणि नानाची परवानगी घेतली, मग नाना तुमच्या शेजारी बसलोय मी, 5-10 मिनिटं मला जरा डोळे झाकून द्या. ते उपकार करण्याची मला संधी जे आपले जवळचे सगळे सहकारी आहेत यांचा सत्कार करता मला कधी आला नाही. शर्मिलाताई तुम्हाला सांगतो की सगळ्यात महत्वाचे पांडुरंग मी सगळ्यांना माहिती आहे की संग्राम भाया मी रोज काम करतो एकत्र गोसावी साहेब रोज, म्हणजे सगळ्यांना आता तुम्हाला तर गिरी सर सगळ्याच टोटल सगळ्यांना माहिती आहे मी त्यांचं माझं काय नातं आहे, पण मी सत्कार त्यांचा अजून केला नाही. ह्या मंचावर मी त्यांचा सत्कार नाही केला. म्हणजे ते सुद्धा म्हणले की बुवा सत्कार म्हणजे मला सुद्धा काहीतरी जरा कन्फ्युज झालं नाही वाटलं, पण तो सत्कार सुद्धा तुमच्यामुळे मला आज या ठिकाणी करता आला, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि फार मी काय आपला वेळ घेणार नाही, पण निश्चित एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला असं वाटत असेल की मला तर आता समजा नवीन ओळख झाली, पण तुमच्या साहित्य संमेलनाचं मी सभासद होण्यालायक आहे, इतक्या लेवलला आलोय का? जर आलो असेल तर मला सभासद करून घ्या, आणि नसेल तर अजून किती दिवसाचा कोर्स आहे तो सांगा, आणि सकाळ धरून संध्याकाळ किती वेळ वाचायचं ते बी सांगा. कारण की पांडुळी मामा मला 4-5 वाजता म्हणले की तुम्ही फ्रेश होऊन आले तरी चालता झाले, आणि तुम्ही शिक्षक लोक कसं आम्हाला पुढे छडी घेऊन पुढे घेऊन चाललेत. पण आनंदाची बाब या ठिकाणी 100% नमूद करतो. जाता जाता एक गोष्ट माझ्या 100% निदर्शनात आलेली आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट त्याचं घरून कधी बी सपाट. ही सत्यता आहे. ही सत्यता येणाऱ्या पिढीमध्ये तरुण माझे मित्र सहकारी असतील, नगर शहरातील तरुण मित्र सहकारी असतील, नागरिक असतील, माझ्या प्रभागातील नागरिक असतील, त्यांच्यासाठी 1001% शब्दगंध साहित्य संमेलन मार्फत आपण संमेलन ठेवू. फक्त संमेलन त्या लोकांना दिवसभर जमणार नाही, 1, 2, 3 तासाचं फक्त आपण ठेवू, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि इथून पुढं हे साहित्य जे आहे हे नगर शहरात अधिक अधिक आपण नेण्यासाठी सगळेजण प्रयत्न करू. आणि या सगळ्या टीमचे राजेंद्र उदागे साहेब असून आमचे गोसाई सुनीलजी गोसाई साहेब संस्थापक अध्यक्ष असतील, चोवे पाटील असतील, आमचे ते पांडुरंग मामा असतील, गिरी सर असतील, सगळे बरेचसे लोकांची नावं घेऊ शकतो मी.
सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आगळे सर असतील, तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील, आणि तुम्ही सर असताना सामान्य कुटुंबाचे बारसकर आहेत आणि सामान्यच आम्ही, सामान्य कुटुंबातील साध्या कार्यकर्त्याला आपण स्वागताध्यक्ष म्हणून संधी दिली. निश्चित येणाऱ्या काळात तुम्ही मला स्वागताध्यक्ष करता नाही करता ही नंतरची गोष्ट आहे, पण एखादं संमेलन आपण हे महाराष्ट्र लेवलला पुन्हा एकदा गाजवून दाखवू. आजच्या या कार्यक्रमामध्ये एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद. गंध साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्याचं आज अहिल्यानगर येथे सावडी उपनगरातील कोहिनूर मंगल कार्यालय येथे मोठ्या दिमाखात पार पडले आणि गेल्या 2 दिवसापासून हे साहित्य संमेलन चालू होतं. प्रथमतः मी शब्दगंध साहित्य संमेलनाची जी टीम आहे त्या सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो. आभार याच्यासाठी की खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं की आजचं जे युग चालू आहे ह्या युगात साहित्य संमेलन घेणं किती गरजेचं आहे आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं किती गरजेचं आहे, याची जी महत्त्वाकांक्षा आहे ही आज इथं संमेलनात आल्यानंतर 100% निदर्शनास आली. आपण पाहतो की आजचा जो महाराष्ट्र राज्यातील असेल किंवा देशातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल जो तरुण वर्ग आहे हा पूर्णपणे समजा मोबाईल असेल किंवा इतर काही गोष्टीमध्ये व्यस्त आहे, पण खऱ्या अर्थाने जी दिशा देण्याचं काम आहे हे दिशा देण्याचं काम हे साहित्य संमेलनातून घडत असतं. आणि माझी एक या ठिकाणी आल्यानंतर एक 100%ची 2 दिवसाची खात्री आहे की जर समजा साहित्य संमेलनाला जर तरुण वर्ग किंवा नागरिक किंवा सगळं नगर शहरातील नागरिक जोडले गेले तर त्यांच्या मनामध्ये बदल होऊन निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी या संमेलनाचा समारोप प्रसंगी मला वाटतं. आणि येणाऱ्या वर्षभरात शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे जे साहित्य संमेलनाशी जोडलेलं नाही, आता तसं जर पाहिलं गेलं की साहित्य संमेलन म्हणजे काय किंवा साहित्य संमेलन म्हणजे जर आपण प्रश्न जर उपस्थित केला तर अनेक लोकांना असं वाटलं की आपण लहानपणी जेव्हा विज्ञानाचं शिक्षण घेत असतो त्या विज्ञानाच्या शिक्षणामध्ये आपल्याला साहित्य म्हणजे काय, लिटमस पेपर असेल किंवा चंचुपात्र असेल या प्रकारचं साहित्य संमेलन असतं का असं काहीतरी वाटतं, म्हणजे ज्यांना या गोष्टीचा गंध नाही. पण ॲक्च्युली साहित्य संमेलन म्हणजे हे वेगळी वेगळी परंपरा आहे जी आपल्याला जीवनात आपलं प्रभावी काम करण्यासाठी, समाजात वावरण्यासाठी, आपलं घर कुटुंब अध्यात्म टिकवण्यासाठी 100% साहित्य संमेलन आणि त्यातून लोकांची सुधारणा होणं गरजेचं या ठिकाणी मला अपेक्षित वाटतं. आणि येणाऱ्या काळात या वर्षभरात स्वागताध्यक्ष या नात्याने 100% नगर शहराच्या किंवा नगर जिल्ह्याच्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. पण एक हे असं वातावरण आहे की राजकारण वेगळे आणि साहित्य संमेलन वेगळे, पण साहित्यिक राजकारणी आहेत आणि राजकारणी बी साहित्यिक आहेत, कारण की एकमेकाची नाळ आहे. शेवटी एकमेकांची सोबत असल्याशिवाय हे कुठं समाजापर्यंत खालच्या घटकापर्यंत जाणार नाही असं या ठिकाणी आणि वाटतं. आणि हे खरं आहे की समजा साहित्य संमेलन माझा दुसरे 2 दिवस गेलेत, आता इकडं काही प्रश्नच नाही, इकडं फक्त आनंद आणि चांगले विचार आहेत. आणि समाजात काम करताना, राजकारणात काम करत असताना, आता राजकारण म्हणजे काय वेगळा अंगण आहे रे. तिथं कसं आहे की समजा राजकारण करायचं असेल, कुरघोड्या करायच्या असतील तर त्याच्यात जास्त वेळ जातो, ट्रेस येतो, काम लागतं किंवा अनेक नगर शहरातील प्रलंबित प्रश्न आहेत, वार्डातील प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नापासून 2 दिवस कुठेतरी सुटका मिळाली, पण फोन चालू होणार.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बल.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.